नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
PUJYA NAGRI NEWS आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. मान्सूनपूर्व पावसाची परंडा तालुक्यात जोरदार हजेरी. तालुक्यातील फळबागा, केळी, कांदासह विविध पिकांचे मोठे नुकसान. शेतकऱ्यावर पुन्हा आर्थिक संकट. पंचनामे करण्याचे महसूल विभागाचे आदेश. मे महिन्यात झाली 258 मिलीमीटर पावसाची नोंद. पंचनामे करून विलंब न करता तात्काळ आर्थिक मदत देण्याची शेतकऱ्यांची मागणी.
या बातमीचे प्रायोजक आहेत शासनमान्य एंजल वन कंपनी शाखा परंडा. शेअर मार्केटमधून पैसे कमविण्याची संधी. FD, insurance, mutual फंडमध्ये पैशाची गुंतवणूक करा व शाखेला भेट द्या. अधिक मार्गदर्शन घेण्यासाठी आजच संपर्क करा 8806880505. पत्ता HDFC bank शेजारी, पवार कॉम्प्लेक्स, परंडा.
आता बातमी विस्ताराने. मान्सूनपूर्व झालेल्या जोरदार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांचे संकट आणखीन वाढले असून परंडा तालुक्यातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. विलंब न करता पंचनामे करून तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे. पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश महसूल विभागाच्या वतीने देण्यात आले आहे. मात्र शासनाकडून आर्थिक मदत वेळेत मिळत नाही, हे अनुभव शेतकऱ्यांना आलेले आहे. पिकासाठी केलेला खर्च वाया गेल्यानं कर्जबाजारी शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावलं आहे. फिटण्याऐवजी आणखी कर्ज वाढलं आहे. दिनांक 13 मे रोजीपासून परंडा तालुक्यात सतत जोरदार पाऊस पडत असून 258.1 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे तालुक्यातील शिवार जलमय झाला आहे. या पावसामुळे परंडा तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले आहे. तालुक्यातील भोंजा येथील शेतकरी सुब्राव मोरे यांची 1 हेक्टर केळीचे वादळी वारा व पावसाने नुकसान झाले, तर दुधी येथील शंकर जाधव यांची केळी बागेतील झाडे मोडल्याने नुकसान झाले. तर कपिलापुरी येथील बाळासाहेब पाटील यांच्या शेडनेटमधील 1 एकर फळधारणा झालेल्या टोमॅटो नासल्याने मोठे नुकसान झाले असून पिकासाठी केलेले हजारो रुपये खर्च वाया गेला आहे. तर सोनारी येथील भाऊसाहेब गुळमिरे यांचा काढणीला आलेला 1.5 एकर कांदा सततच्या पावसामुळे नासून अंदाजे 4 ते 5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. तर आवार पिंपरी येथील राजकुमार अशोक गुडे यांचे काढणीस आलेले खरबूज पीक सततच्या पावसामुळे नासून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. तर आवार पिंपरी येथील बालाजी गुडे यांची 1.5 एकर केळीबाग पाऊस व वादळी वाऱ्यानं पडून लाखो रुपयांचं नुकसान झालं.
हजारो रुपये खर्च करून पिकांची मोठ्या कष्टानं जोपासणी केली होती. मात्र पावसामुळे हातातोंडाला आलेला घास हिरावला गेला आहे. तालुक्यातील जवळा निजाम परिसरात केळीची लागवड मोठ्या प्रमाणात झालेली असून पिकात पाणी साठवून केळी बागेचं नुकसान झालंय. नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून आर्थिक तात्काळ मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.